जय काडसिद्ध. लवकरच आपण नाताळ नाताळ सप्ताह साजरा करणार आहोत. कळलं की नाही? म्हणजे येशू ख्रिस्त जे आत्मज्ञानी महापुरुष असतात ते कसे असतात, कळलं ना? म्हणजे आता येशू ख्रिस्त, खरं म्हणजे येशू ख्रिस्ताच्या संदर्भात मी सविस्तर प्रवचन केलेलं आहे आणि त्या काळामध्ये येशू ख्रिस्त काशीला येऊन गेल्याचं उदाहरण पण आहे. कळलं की नाही? म्हणजे आणि त्यांनी जो बोध केलेला आहे, खास कर म्हणजे एक दोन गोष्टी तुम्ही पटकन सांगू इच्छितो. त्यांनी काय म्हटलं? Man is the image of God and man is rooted in God. ह्याचाच अर्थ काय झालं की तत्त्वमसी अयमात्मा ब्रह्म प्रज्ञानम ब्रह्म. ये आता ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या आपण संस्कृतमध्ये म्हणतो, पण येशू ख्रिस्तानी तेच इंग्लिशमध्ये सांगितलं. काय सांगितलं? Man is the image of God. माणूस आहे ना, हा देवाचं कोण आहे? प्रतिभा आहे, प्रतिबिंब आहे, प्रतिमा प्रतिमा. आणि पुन्हा असंही म्हटलं, Man is rooted in God, म्हणजे मानवाचं मूळ जे आहे ते परमेश्वर आहे. म्हणजे त्यांनी तोच आत्मज्ञानाचाच बोध केलेला आहे. आता कसं होतं, येशू ख्रिस्त अर्थात बर बऱ्याचशा गोष्टी आहेत त्याच्या संदर्भात. आणि आता मेरी आणि मार्था या दोन बहिणी आहेत आणि येशू ख्रिस्त त्यांच्या घरी आलेले आहेत. आता घरी आल्यानंतर हे मेरी होतं, मेरीनी काय केलं? मेरीनी संपूर्ण येशू ख्रिस्ताच्या सेवेमध्ये राहिली, त्याच्याच सेवेमध्ये, त्याला काय हवं नको काय काय त्याचं, म्हणजे त्याच्या येशू ख्रिस्ताच्या सेवेमध्ये तिने स्वतःला पूर्ण अर्पण केलं. कळलं की नाही? आणि मार्थाने काय केलं? मार्था बाकीच्या सगळ्या गोष्टी करत बसली, म्हणजे घरामधले इतर सगळं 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 करत बसली. कळलं की नाही? आणि मग त्यानंतर मग कसं झालं, येस, आणि त्यावेळेला खरंच सांगतायत मेरीला, आणि हे मार्था तर खूप दमली सगळी कामं करून. कळलं की नाही? आणि मेरी मेरी तर प्रसन्न होती, कारण ती सतत येशू ख्रिस्ताच्या बरोबर होती. मग त्यावेळेला येशू ख्रिस्त सांगतायत दोघींना, ती तिला सांगतायत, मार्थाला सांगतायत, ठीक आहे तू भरपूर कामं केलीस, पण देवाला आवडेल, देवाच्या संदर्भात तू काहीच केलं नाहीस. कळलं की नाही? आणि मेरीने काय केलं? मेरीने जे देवाला आवडतं, देवासाठी जे जे काय आवश्यक ते सगळं केलं. असंच होतं. आता मी म्हटलं ना की आपले म्हातारे गृहस्थ दुसऱ्या मा माळ्यावर रूम तयार करतायत. काय आजोबा, काय आता हे काय कोणासाठी नाही, आता नातवाचं लग्न होणार आहे ना, त्याच्यासाठी मी एक रूम तयार करतो ॲडिशनल, म्हणजे झालं. कर्तव्य कर्तव्य म्हणून आपण इतनी इतक्या गोष्टी करत बसतो, पण देवासाठी की देवाची प्राप्ती व्हावी म्हणून आपण काहीच करायला तयार नसतो. आपल्याला आयुष्यभर कर्तव्य असतं, कोणाला कंपनी असतात, कोणाला काय असतं, कोणाला काय असतं, म्हणजे सगळी जी कर्तव्य आहेत ना ते व्यावहारिक असतात. व्यवहाराच्या संदर्भामध्ये कळलं ना? पण देवाच्या संदर्भात काहीच कर्तव्य नसतं. म्हणजे जे जे मनुष्य शरीर आपल्याला मिळालेलं आहे, म्हणजे त्या मनुष्य शरीराचं कल्याण कसं होईल, कळलं की नाही? म्हणजे हा बहुमोल, आता काय म्हटलंय, हे मूल्य अतिशय, म्हणजे महाराज खूप सांगायचे मनुष्य शरीराबद्दल की आपल्याला महद्भाग्याने मनुष्य शरीर मिळालेलं आहे, मग त्याचा उपयोग आपण, आपण कशाला करायला पाहिजे, कळलं की नाही? ही कामधेनू आहे, कामधेनू. आणि ह्या कामधेनूच्या माध्यमातून आपल्याला त्या देवाला प्राप्त करायचं, देवाला प्राप्त करायचं, त्याचं ज्ञान प्राप्त करायचं आहे. आणि त्याचं ज्ञान प्राप्त करण्यासाठी आपल्याला वेदांत श्रवण करायचं आहे. श्रवण, मनन, निधिध्यास ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. पण आपण हे काहीच करत नाही. कर्तव्याच्या नावाखाली आपण नको तेवढ्या गोष्टी करत बसतो, कळलं की नाही? आणि त्यामध्ये आपल्याला कधी समाधान पण प्राप्त होत नाही, असं असतं. म्हणून हेच समजावलं जातं. म्हणजे मेरी आणि मार्था या कथेतून काय दाखवलं जातं की तुम्ही जे कराल ते देवासाठी करा, देवासाठी करा. आणि हा देव म्हणजे कोण? अंतर, अंतर म्हणजे अंतर्यामी भगवंत. वास्तविक हेच खरं आपलं स्वरूप आहे. हे आपल्याला ज्ञान प्राप्त झाल्यानंतर समजून येतं. आणि हेच येशू ख्रिस्तांनी ह्या बहिणींना समजावून दिलेलं आहे, समजावून दिलेलं आहे. जय काडसिद्ध, जय काडसिद्ध.